कल्याणवासियांची कदाचित चिंता वाढू शकते. कल्याणमध्ये कोरोनाचा दुसरा बळी गेलाय. आज एका सहासष्ट वर्षीय वृद्धाचा कोरोनानं मृत्यू झालाय. दोन दिवसांपूर्वी एका महिलेचा मृत्यू झाला होता. केडीएमसी हद्दीमध्ये कोरोनाचे एकूण पाच रुग्ण आहेत. एकाला डिस्चार्ज मिळालाय तर दोघांवर उपचार सुरू आहेत.
kalyan डोंबिवली महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये आजपर्यंत एकूण पाच कोविड पॉझिटिव्ह रुग्ण आढळून आलेले आहेत. त्यापैकी एका महिलेचा मृत्यू तीन दिवसांपूर्वी झाला आणि आज एका सदुसष्ट वर्षीय पुरुष रुग्णाचा मृत्यू झालेला आहे. सदर रुग्णाला इतर सहव्याधी देखील होत्या, जसे की हायपरटेन्शन आणि पॅरालिसिसचे स्ट्रोक येऊन गेलेले होते. उर्वरित तीन रुग्णांपैकी एका रुग्णावर व्यवस्थितरित्या उपचार होऊन त्यांना डिस्चार्ज मिळालेला आहे. उर्वरित दोन रुग्णांवर उपचार सुरू आहेत आणि त्यांची प्रकृती स्थिर आहे.